नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. बावीस जुलै आपल्या या राज्याचे एक वेगळे आगळे वेगळे एक उत्तुंग नेतृत्व, अर्थातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं त्यांच्यावर चार ओळी बोलणं मला आवश्यक वाटतं. मित्रांनो, शुक्रवारी पावसाळी अधिवेशन संपलं. त्यानंतर शनिवारी संध्याकाळी देवेंद्रजींच्या मातोश्री सरिताताई यांनी संध्याकाळी त्यांची दृष्ट काढली. कारण शनिवारी हा सारा व्याप अधिवेशनाचा ताप आटोपल्यानंतर फडणवीसांनी बऱ्यापैकी स्वतःला खोलीत कोंडून घेतलं होतं, पण ते त्या खोलीत देखील स्वस्थ बसलेले नव्हते. काही फाईल्स महत्त्वाच्या हातावेगळे करत होते, मधूनच उठून काही महत्त्वाचे फोन घेत होते. पण त्यातल्या त्यात त्यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून जो आराम केलेला नव्हता तो बऱ्यापैकी आराम त्यांनी त्या शनिवारी केला, म्हणून त्यांच्या आईंनी, मातोश्रींनी त्यांची दृष्ट काढली. मी तर त्या पलीकडे जाऊन सरिताताईंना विनंती करेल की लहान बाळ जर झोपत नसेल तर त्याला जसं त्या कपाळावर थापटून थापटून झोपवल्या जातं, तुम्ही अधनमधनं देवेंद्रजींच्या बाबतीत तेच करायला हवं. किंवा अमुक एखाद्या व्यक्तीनं घरात राहायला हवं असं जर मनापासून वाटत असेल तर त्या घरातली प्रमुख व्यक्ती, मग ती पत्नी असेल, बहीण असेल, आई असेल, मुलगी असेल, ती दारात असे दोन्ही हात बाजूला करून उभी राहते आणि त्या व्यक्तीला घराबाहेर जाऊ देत नाही. अधनमधनं हा प्रयोग देखील फडणवीसांच्या बाबतीमध्ये करणं गरजेचं आहे. कारण फडणवीस भल्या पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत साधा श्वास देखील घेताना शंभर वेळा विचार करतात, एवढे ते कार्यव्यस्त असतात. अर्थात फडणवीसांवर त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं मला खूप काही बोलायचं आहे, पण तत्पूर्वी मला एकनाथ शिंदे यांच्याविषयी काही सांगायचं आहे. अलीकडे गेल्या काही महिन्यात एकनाथ शिंदे फार अस्वस्थ आहेत.
काहीसे त्रासलेले आहेत, रागावलेले आहेत आणि एरवी शक्यतो न चिडणारे, न संतपणारे, अद्वा तद्वा न बोलणारे, चिडचिड न करणारे एकनाथ शिंदे गेल्या काही महिन्यांपासून अनेकदा दिवसभरात रागावत आहेत, अस्वस्थ होत आहेत. कदाचित त्यांच्या या रागावण्याचा, विचार करण्याचा, संतापण्याचा त्यांच्या शरीरावर देखील परिणाम होतो आहे. या दोघांच्याही बाबतीमध्ये नेमके तेच की त्या दोघांचं प्रकृती स्वास्थ्य त्या अजितदादांसारखं टचवूड चांगलं राहायला हवं. अजितदादा घरी किंवा बाहेर कुठलाही संकट असेल किंवा अमुक एखादा आणीबाणीचा प्रसंग असेल तरी अस्वस्थ होत नाहीत. अगदी डोळ्याची पापणी लवू न देता ते शांतपणे विचार करतात आणि वेळेच्या वेळी जेवायला जातात, आराम करतात, सकाळी योग्य वेळी उठून कामाला सुरुवात करतात. या दोघांनी किमान त्या बाबतीत तरी अजितदादांची नक्कल करणं गरजेचं आहे. अर्थात एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये अस्वस्थता केवळ त्यांच्या मंत्र्यांनी ज्या पद्धतीनं वागणं सुरू ठेवलं आहे त्याचमुळे झालेली आहे, आलेली आहे. दुसरं कुठलंही कारण नाही. त्यांचं राजकीयदृष्ट्या उत्तम चाललं आहे आणि भविष्यात त्यांना योग्य ती संधी नक्कीच चालून येणार आहे. पण जर या पद्धतीचे नालायक मंत्री, मंत्रिमंडळ सदस्य त्यांनी यापुढे देखील खपवून घेतले, काढून टाकले नाहीत किंवा संजय गायकवाड पद्धतीच्या आमदारांना जर त्यांनी वटणीवर आणलं नाही तर मला असं वाटतं की फार मोठी किंमत त्यातून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला मोजावी लागणार आहे. कारण या पद्धतीचे धुडगूस घालणारे मंत्री, आमदार जर त्यांच्या पक्षात असतील, जे बदनामी करतात, जे केवळ कुमार्गाने सारा व्यवहार चालवतात, त्यांना जनता फारशी खपवून घेत नाही. त्या त्या मतदारसंघातले पर्याय या पद्धतीच्या आमदारांना आणि मंत्र्यांना नक्कीच शोधल्या जात असतील, शोधल्या जात आहेत. मित्रांनो, योगेश कदम यांची लक्तरं सभागृहात अनिल परबांनी काढली.
म्हणजे योगेश कदम हे राज्याचे गृहराज्यमंत्री आणि त्यांच्याच आईच्या नावानं डान्स बार. त्यावर कितीतरी किस्से मी तुम्हाला सांगणार आहे, पण हा डान्स बार केव्हा सुरू केला गेला माहिती आहे? जेव्हा योगेशचे वडील रामदास कदम स्वतः या राज्याचे गृहराज्यमंत्री होते तेव्हा. म्हणजे बाप बाप गृहराज्यमंत्री असताना त्यांना डान्स बार सुरू केला आणि पोरगं ते खपवून घेत आहे. केवढी ही नामुष्की, केवढी ही बदनामी आणि आपल्या राज्याच्या प्रती केवढं हे वाईट काम. अनिल परब एकही वाक्य खोटं बोललेले नाहीत. हा सावली बार ज्यांना बारबाला आवडतात, ज्यांना त्या बारबाला अन्यत्र न्यायच्या असतात, त्या साऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय, आवडतं ठिकाण म्हणजे सावली लेडीज बार. आणि रामदास कदम जेव्हा निर्लज्जपणे सांगतात की तो केवळ ऑर्केस्ट्रा बार आहे, तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते. मित्रांनो, ज्या बारमधून बावीस बार बाला पोलीस पकडून नेतात तो ऑर्केस्ट्रा आहे हे सांगणं ते देखील अत्यंत चुकीचं. थोडक्यात काय की परवानगी ऑर्केस्ट्राची, पण चालतो तो डान्स बार, चालविला जातो तो डान्स बार आणि थेट या राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांचा. म्हणजे ज्या आईनं आपल्या मुलीला वेश्या व्यवसाय करू नको सांगायचं, तिनंच स्वतःसाठी दिवसभर गिऱ्हाईक शोधायचं, त्या पद्धतीचा हा अत्यंत गलिच्छ आणि घाणेरडा प्रकार. वास्तविक रामदास कदम यांनी त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी नाही. वाम मार्गांना आजपर्यंत कितीतरी पैसे यात कदम कुटुंबियांना कमावलेले आहेत. निदान विशिष्ट पैसे, विशिष्ट श्रीमंती आल्यानंतर कदमांनी वास्तविक फार वेगळ्या पद्धतीनं उर्वरित आयुष्याचा विचार करायला पाहिजे. पण याच पद्धतीनं जर सतत वाईट मार्गानं घरात पैसे येत असतील तर कदम असतील, अजित पवार असतील, मी असेल, आणखी अन्य असतील, ज्यांच्याही घरामध्ये या पद्धतीनं जर वाईट पैसा आला तर त्याची फार मोठी किंमत अगदी आपल्याच हयातीमध्ये प्रत्येकाला मोजावी लागते. कदम देखील त्यातून सुटलेले नाही. अर्थात कदमांचा तो बेश्रमपणा त्यांच्या हाती, परंतु या पद्धतीचे जवळपास सारेच मंत्रिमंडळ सदस्य नेमके एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतलेले असल्यामुळे फार मोठी किंमत त्यांना मोजावी लागते आहे, जो साराच अतिशय गलिच्छ प्रकार आहे. नागपुरात जेव्हा केव्हा मी जातो ना, तेव्हा बहुतेक पत्रकार मित्र आहेत, त्यांच्याशी गप्पा होतात, भेटणं होतं, अगळबगळ चर्चा होते. आणि काही पत्रकार तो नेहमीचा विनोद नक्की आठवून सांगतात की अरे नागपूरला येण्यापूर्वी त्या गर्लफ्रेंडला भेटून आलास की नाही? आणि ती गर्लफ्रेंड असते देवेंद्र फडणवीस. म्हणजे सबकी गर्लफ्रेंड देवेंद्र फडणवीस असं आम्ही विनोदानं खाजगीत म्हणतो, आणि ते खरंही आहे. म्हणजे फडणवीसांचं नागपुरातल्या बाबतीमध्ये बोलायचं झाल्यास त्यांचं असं आहे की फडणवीस आजही ते पूर्वी ज्या ठिकाणी पोहे आणि ती तर्री खायचे किंवा ज्या टपरीवर उभे राहून चहा प्यायचे किंवा अमुक एखाद्या हॉटेलात जाऊन नाश्ता करायचे किंवा तमुक एखाद्या संघस्थानावर अचानक जाऊन सगळ्यांच्या गाठीभेटी घ्यायचे, मतदारसंघातले सर्वसामान्य अगदी झोपडपट्टीतले, त्या साऱ्यांना आजही फडणवीस अगदी जवळचे आहेत, पूर्वीसारखे आहेत. म्हणजे नागपुरातले सर्वसामान्य आजही त्यांना अगदी सहज भेटायला जातात. आणि विशेष म्हणजे अमुक एखादं काम असेल तर सांगा, मी भाऊकडनं तुम्हाला करवून देतो, असं तिथला अगदी चहाचा टपरीवाला देखील सांगतो. आणि तो अमुक एखाद्याचं अडलेलं काम फडणवीसांकडनं अगदी सहज करवून देतो. कारण फडणवीस त्याला विसरलेले नसतात. त्या दोघांचं ते पूर्वीचं वीस पंचवीस वर्षापूर्वीचं नातं आजही जसंच तसं आहे. आणि फडणवीसांनी तीच स्टाईल अख्ख्या राज्यामध्ये जपलेली आहे. मित्रांनो, त्यांनी फारसं वेगळं केलेलं नाही. त्यांनी त्यांच्यातला जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे तो कुठेही त्यांनी घालवलेला नाही, त्याला ते विसरलेले नाही. कुठल्याही गावात जा, तालुका पातळीवर जा, जिल्हा पातळीवर जा, त्या गावातले, त्या शहरातले जे स्वयंसेवक असतात किंवा संघाचे जे पदाधिकारी असतात ते ज्या पद्धतीनं साऱ्यांमध्ये मिसळतात, अगदी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. अमुक एखादा संघाचा स्वयंसेवक असेलही किंवा विरोधक देखील असला तरी ते त्याच्या संकटात, आनंदात धावून जातात, कार्यक्रमांना हजेरी देतात. ते हुबेहूब वागणं फडणवीसांचं. म्हणजे फडणवीस जसे नागपुरात साऱ्यांशी संबंध ठेवून होते, ते उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी तीच पद्धत ॲडॉप्ट केलेली आहे. आजही कुठल्याही पक्षाचा कुठलाही पदाधिकारी असेल, मग तो महायुतीचा असेल, महाआघाडीचा असेल, त्यांचा कट्टर विरोधक असेल, पण जेव्हा केव्हा अमुक एखादं काम त्याचं अडलेलं असतं तेव्हा तो अगदी बिनधास्त फडणवीसांना भेटायला जातो. आणि माझं हे वाक्य जर चुकीचं असेल, खोटं असेल तर जितेंद्र आव्हाडांना विचारा. विरोधकांना देखील संकटातून कसं अलगद बाहेर काढायचं, त्यांना कशी मदत करायची, हे फडणवीसांच्या एखाद्या समर्थकानं सांगितल्यापेक्षा तुम्ही आव्हाडांच्या सारखे जे विरोधक आहेत, कट्टर विरोधक आहेत, त्यांना जाऊन भेटा, त्यांना विचारा. ते तुम्हाला असे कितीतरी किस्से रंगवून सांगतील. थोडक्यात काय, तर फडणवीसांच्या मनामध्ये कुठलाही विरोध नसतो, कोणाबद्दलही आकस नसतो. अमुक एखाद्याचा राजकीय हिशोब चुकता करणं ती त्यावेळची गरज असते आणि ती गरज एकदा सरली की फडणवीसांच्या मनातला राग, द्वेष, स्पर्धा सारं काही निघून गेलेलं असतं. त्यांच्या भारतीय जनता पक्षात देखील त्यांना अनेकदा विरोध झाले, पण आजही खडसेंच्या सुनेवर ते सख्या बहिणीसारखं प्रेम करतात. त्यांच्या मनात कधीही राग नसतो. किंबहुना एकनाथ खडसे जेव्हा आपली अमुक एखादी अडचण त्यांना सांगतात तेव्हा महाजनांना विचारून निर्णय घेतो असं कधीही फडणवीसांच्या तोंडून बाहेर पडत नाही. या उलट एकनाथ खडसे पद्धतीचा कुठलाही विरोधक असला, प्रसंगी अगदी शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, कोणीही, त्या साऱ्यांशी ते प्रेमानं वागतात आणि त्यांना मदत करतात, सहकार्य करतात. अर्थात फडणवीसांना आपल्या संकटात आपल्या पाठीशी नेमका कोण हे राज्यातल्या कानाकोपऱ्यातले सारे तोंडपाठ आहेत आणि कुठल्याही सहकार्याची चर्चा न करता ते या पद्धतीचे त्यांचे जे खास माणसं आहेत त्यांच्यासाठी वेळोवेळी धावून जातात. आम्हाला फडणवीस विसरले असा एकही सांगणारा तुम्हाला भेटणार नाही. अर्थात त्यांच्यात म्हणजे त्यांच्या सत्तेत असण्याचा गैरफायदा जर त्यांच्याच पक्षाचे किंवा महायुतीचे काही लबाड घेण्यासाठी सरसावत असतील आणि फडणवीसांनी जर त्यांना फाट्यावर मारलं असेल आणि त्यातून ते जर कधीतरी एखादा दुसरा फडणवीसांचा राग करत असेल तर ती उलट फडणवीसांची कार्यतत्परता असते. त्यांनी समोरच्या माणसाला नेमकं ओळखलेलं असतं. मित्रांनो, फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण सारेच त्यांना दीर्घायुष्य चिंतूया आणि त्यांच्या हातून अशीच आपल्या या राज्याची, देशाची सतत सेवा घडावी आणि हे राज्य राष्ट्रात सर्वप्रथम पुन्हा एकदा यावं हीच अपेक्षा त्यांच्याकडून ठेवूया आणि हा व्हिडिओ मी येथेच संपवतो. तर तेवढेच मित्रांनो, नमस्कार.